शहराच्या मध्यभागी उंच भिंतीच्या आणि घनदाट वृक्षाच्या आडोशाने उभी असलेली केशवकुंज हवेली नेहमीच एक गूढ वलय होऊन राहायची. काळाच्या ओघात जीर्ण झालेली तिची दर्शनी भिंत, वाकड्या तिकड्या चिमण्या आणि जुन्या पद्धतीचे नक्षीकाम तिच्या भूतकाळातील वैभवाची साक्ष देत होत्या. पण आज सकाळी त्या शांत हवेलीत एका भयानक सत्याचे सावट पसरले होते. पहाटेच्या कोवळ्या उन्हात हवेलीच्या विशाल हॉलमध्ये तिचा मालक आणि शहरातील एक प्रतिष्ठित व्यक्ती रावबहादूर केशवराव देशमुख यांचा निष्प्राण देह रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. घटनेची माहिती मिळताच पोलीस दल तत्काळ घटनास्थळी पोहोचले. पोलीस अधिकारी गायकवाड यांच्या अनुभवी टीमसह हवेलीच्या आवारात दाखल झाले. त्यांचा चेहरा नेहमीप्रमाणे शांत आणि गंभीर होता, पण त्यांच्या डोळ्यातील तीक्ष्णता कोणत्याही बारीकसारीक गोष्टीवर लक्ष ठेवून होती. हॉलमध्ये प्रवेश करताच त्यांना रक्ताचा उग्र वास आला. रावबहादूरचा मृतदेह जमिनीवर उपटा पडलेला होता आणि त्यांच्या डोक्यावर रक्त स्त्रवत होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर शेवटच्या क्षणाची वेदना स्पष्ट दिसत होती. आजूबाजूला एक जड नक्षीकाम चांदीचा पेपरवेट पडलेला होता. त्याच्यावर रक्ताचे डाग पण स्पष्ट दिसत होते. गायकवाड यांनी प्राथमिक निरीक्षण केले आणि त्यांना खात्री झाली की हा खून अत्यंत क्रूरपणे आणि पूर्वनियोजितपणे केला गेला आहे. ही केवळ संपत्तीसाठी झालेले हत्याकांड नव्हते, तर त्यात काहीतरी वैयक्तिक सुडाची आग दडलेली होती. हवेलीतील शांतता आता तुटलेल्या काचेच्या तुकड्यासारखी सर्वत्र विखुरली होती आणि त्या प्रत्येक वाड्यात एक अनपेक्षित रहस्य दडले होते. गायकवाड यांनी मृतदेहाची तपासणी पूर्ण होताच कुटुंबातील सदस्यांची आणि हवेलीतील नोकराची चौकशी सुरू केली. त्यांच्यासमोर राहबा रावबहादुराचे मोठे भाऊ भास्करराव, त्याची पत्नी सुमित्रादेवी, भास्कररावांचा एकुलता एक मुलगा अर्जुन आणि जुना नोकर विश्वासू असा मामा होते. हवेलीच्या हॉलमध्ये प्रत्येकाच्या चेहऱ्यावर भीती, शोक आणि एक अनामिक संशय स्पष्ट दिसत होता. रावबहादूर जे रावबहादुरापेक्षा वयाने मोठे भास्करराव जे रावबहादुरापेक्षा वयाने थोडे लहान होते, त्यांनी स्वतःला सावरण्याचा केविलवाणे प्रयत्न केला. त्यांचा चेहरा रागाने लालेलाल झालता, पण आतून ते घाबरलेले दिसत होते. मी झोपेत होतो, मला काहीच कळले नाही असे ते रागानेच म्हणाले, पण त्यांच्या डोळ्याखालील काळी वर्तुळे आणि थरथरते ओठ त्यांच्या रात्रीच्या निद्रानाशाची आणि अस्वस्थतेची साक्षी देत होत्या. गायकवाड यांनी त्यांच्याकडे एकटक पाहिलं. भास्करराव आयुष्यभर त्यांच्या मोठ्या भावाला छायेत जगले होते आणि त्यांच्या मनात राव बहादुराबद्दल एक खोलवरची कटुता दडलेली होती, हे गायकवाड त्यांच्या चेहऱ्यावर वाचता येत होते. सुमित्रादेवी, भास्कररावाची पत्नी, एका कोपऱ्यात बसून वारंवार पाणी पित होत्या. त्यांच्या हातातून एक लहान जुनाट किल्ली खाली पडली, जी त्यांनी घाईघाईने उचलून पदराखाली लपवली. त्या सतत आपल्या चेहऱ्यावरील भावलेले घाबरलेले भाव लपवण्याचा प्रयत्न करत होत्या, पण त्यांच्या थरथर थरथरणाऱ्या हातांनी आणि विस्कटलेल्या केसांना त्यांची मानसिक अवस्था स्पष्ट दिसली.
देवा रे देवा, हे काय झाले, असे त्या पुटपुटल्या. पण त्यांच्या डोळ्यात अश्रू नव्हते, तर एक प्रकारची तीव्र अस्वस्थता होती. गायकवाड यांनी त्यांची नोंद घेतली. ती किल्ली कसली होती? अर्जुन भास्कररावाचा तरुण बेपर्वा मुलगा सुरुवातीला खूप आत्मविश्वासाने बोलला. मी रात्री मित्रासोबत पार्टीला गेलो होतो आणि पहाटेच परतलोय, असे तो म्हणाला. त्याच्या चेहऱ्यावर निर्दोषपणाचा आव आणण्याचा प्रयत्न स्पष्ट दिसत होता, पण गायकवाड यांच्या तीक्ष्ण नजरेतून त्याच्या शर्टच्या बाहेरील रक्ताचा एक लहानसा अस्पष्ट डाग सुटला नाही. अर्जुनने तो डाग लपवण्यासाठी हात घट्ट मुठीत दाबले होते, पण गायकवाड यांनी त्याकडे कटाक्ष टाकला. अर्जुन एका चैनी आणि ऐशरा ऐशआरामी स्वभावाचा होता आणि त्याला सतत पैशाची गरज असायची हे गायकवाड यांना माहीत होते. शेवटी मामा, जो रावबहादुराच्या घरी प्रत्येक दस कित्येक दशकापासून काम करत होता, तो एका कोपऱ्यात भीतीने थरथरत होता. साहेब, मी काहीच नाही पाहिलं हो. मी माझ्या खोलीत झोपलो होतो, तो असे फक्त रडत म्हणाला. त्याचा आवाज इतका बारीक होता की तो जवळजवळ ऐकूही येत नव्हता. मामा हे रावबहादूर कुटुंबाशी अत्यंत प्रामाणिक होते, पण त्यांची डोळ्यातील तीव्र भीती काहीतरी भयानक लपवत असल्याची स्पष्ट सूचना देत होती. गायकवाड यांनी मामाच्या चेहऱ्यावरील निशस्त्र भाव पाहिले आणि त्यांना खात्री पटली की मामाला काहीतरी माहीत आहे, पण ते बोलू शकत नाहीयेत. गायकवाड यांनी तात्काळ घटनास्थळ ते सीलिंग केले आणि फॉरेन्सिक टीमला पाचारण केले. प्रत्येक कोपरा, प्रत्येक वस्तू काळजीपूर्वक तपासली जात होती. हवेतल्या हवे हवेलीतल्या भिंतींना हजारो रहस्य दडली होती आणि गायकवाड यांना ती उलगडून काढायची होती. फॉरेन्सिक टीमने आपले काम सुरू केले. लवकरच त्यांना काही महत्त्वाचे धागेदोरे मिळाले. गायकवाड यांनी स्वतः प्रत्येक गोष्टीचे बारीक निरीक्षण केले होते. एक तुटलेला फोटो फ्रेम. मृतदेहाजवळ एक जुना लाकडी फोटो फ्रेम तुटलेल्या अवस्थेत पडलेला होता. त्यातील काच फुटली होती आणि आतमध्ये बहादूर राव बहादूर आणि त्यांच्या तरुणपणीचा एका मित्राचा, ज्याचा चेहरा स्पष्ट दिसत होता, तो फोटो होता. गायकवाड यांनी तो फोटो हातात घेतला. त्या मित्राच्या चेहऱ्यावरील हास्य आणि राव बहादूरच्या तरुणपणातील उत्साह स्पष्ट दिसत होता. हा फोटो अनेक वर्षापासून राव बहादूरच्या टेबलावर ठेवलेला होता, पण तो नेमका नेमका आत्ताच कसा तुटला? राव बहादूर गायकवाड यांना वाटले की खुनापूर्वी काहीतरी वाद झाला असावा आणि त्यात हा फोटो फ्रेम तुटलेला असावा. जुनी कागदपत्रे. जसे हॉलच्या फरशीवर काही जुनी कागदपत्रे विखुरलेली होती. गायकवाड यांनी ती उचलून पाहिली. त्यामध्ये एका मोठ्या कर्जाची थकबाकी, बँकेकडून पाठवलेल्या जप्तीची नोटीसही होती. हवेलीवर कर्जाचा डोंगर होता आणि ती जप्ती होण्याची शक्यता होती हे पाहून गायकवाड यांना आश्चर्यच वाटले. रावबहादूर हे श्रीमंत होते असे मानले जात होते, पण प्रत्यक्षात त्यांची आर्थिक स्थिती खूप बिकट होती. या कागदपत्रावरून स्पष्ट झाले होते. ही माहिती कुटुंबातील सदस्यांना किती प्रमाणात माहीत होती आणि त्यामुळे कोणाचा फायदा होऊ शकत होता याचा विचार गायकवाड यांनी सुरू केला. कुटुंबा कर्जामुळे कुटुंबावर प्रचंड मानसिक दबाव होता आणि हेच खुनाचे एक मोठे कारण असू शकते का?
मृतदेहाजवळ पडलेला चांदीचा नक्षीदार पेपरवेट गायकवाड यांनी फॉरेन्सिक टीमला काळजीपूर्वक तपासण्यास सांगितला होता. हा पेपरवेट जड आणि मजबूत होता. त्याचा आकार असा होता की तो सहजपणे खुनाचे हत्यार म्हणून वापरला जाऊ शकत होता. त्यावर रक्ताचे आणि केसाचे काही क्षण काही कणही चिटक चिटकलेले होते, जे फॉरेन्सिक तपासासाठी महत्त्वाचे होते. गायकवाड यांना खात्री पटली की हाच तो जीवघेणा वार करणारा हत्यार असावा. हा पेपरवेट नेहमी बहा रावबहादूरच्या स्टडी टेबलवर असायचा. मग तो हॉलमध्ये कसा आला? याचा अर्थ खून स्टडी हॉलमधून स्टडीमधून हॉलमध्ये मृतदेह ओढून नेण्यात आला होता की खून हॉलमध्येच झाला होता? या प्रश्नाचे त्यांच्या मनात अनेक शंका निर्माण केल्या. या सर्व धाग्यादोऱ्यातून गायकवाड यांनी एक स्पष्ट असं निश्चित गोष्ट निश्चित झाली होती. हा खून पूर्वनियोजित नसला तरी वादाच्या भरात झालेला असावा आणि या वादामध्ये मालमत्ता आणि आर्थिक परिस्थिती हेच मुख्य कारण असावे. गायकवाड यांनी रावबहादूराच्या मालमत्तेच्या नोंदी तपासल्या तेव्हा त्यांना कळले की रावबहादुरांनी नुकतंच आपली सर्व वडिलोपार्जित संपत्ती, ज्यात केशवकुंज हवेलीचाही समावेश होता, काही महिन्यापूर्वी आपल्या धाकट्या मुलाच्या विनयच्या नावावर केली होती. विनय अमेरिकेत राहत होता आणि त्याला या बदलाची पूर्ण कल्पना नव्हती. रावबहादुरांनी हे गुप्त ठेवले होते, कारण त्यांना कुटुंबातील कलह टाळायचा होता. ही बातमी कळताच गायकवाड यांना भास्करराव, सुमित्रादेवी आणि अर्जुन यांच्या रागाचे कारण समजले. भास्करराव आयुष्यभर त्यांच्या मोठ्या भावाच्या छायेत होते आणि त्यांना नेहमीच रावबहादुराच्या संपत्तीवर आपला हक्क हवा होता असे वाटत होते. त्यांच्या मनात प्रचंड कटुता जमा झाली होती आणि सुमित्रादेवींनाही हवेलीच्या आणि संपत्तीच्या मालकिनीची मालकीण होण्याची स्वप्न त्यांना दिसत होती. ती आता धुळीला मिळाली होती. अर्जुन, जो चैनी स्वभावाचा होता आणि रावबहादुराकडून नियमितपणे पैसे मिळत होता, त्याला आता भविष्याची चिंता वाटू लागली. रावबहादुरांनी विनयच्या नावावर संपत्ती केल्यावर त्याच्या आशा त्यांच्या आशा पूर्णपणे संपुष्टात आल्या होत्या. पोलीस तपासात असेही समोर आले की गेल्या काही महिन्यापासून रावबहादूर आणि भास्करराव यांच्या मालमत्तेवरून सतत वाद होत होते. भास्करराव आणि अर्जुन दोघेही रावबहादुरावर सतत दबाव टाकत होते की त्यांनी संपत्ती त्यांच्या नावावर करावी. रावबहादूर कर्जबाजारी झाल्यामुळे त्यांनी विनयच्या नावावर संपत्ती केली होती, जेणेकरून ती जप्त होऊ नये आणि कुटुंबाची प्रतिष्ठा राखली जावी. पण त्यांनी ही गोष्ट कुणालाच कळू दिली नव्हती. त्याचमुळे कुटुंबात तीव्र तणाव निर्माण झालता. गायकवाड यांनी अर्जुनच्या फोन कॉल्स रेकॉर्ड तपासले. त्यांना धक्काच बसला. खुनाच्या रात्री म्हणजे मध्यरात्री अर्जुनने एका अनोळखी क्रमांकावर तब्बल पाच वेळा कॉल केला होता. हा क्रमांक एका स्थानिक कुख्यात गुंडाचा होता, ज्याने ज्याचे नाव काळू होते. काळू हा पैशासाठी काही करू शकणारा होता आणि त्याचे अनेक गुन्हेगारी रेकॉर्ड पण होते. गायकवाड यांनी तात्काळ काळूचा शोध घेण्याचे आदेश दिले. काही तासातच काळूला शहराच्या एका झोपडपट्टीतून उठवण्यात आले. त्याला पोलीस ठाण्यात आणून गायकवाड यांनी त्याची कसून चौकशी केली. सुरुवातीला काळूने काही माहिती नसल्यास सांगितले, पण गायकवाड यांनी त्यांच्या डोळ्यात पाहिले आणि त्याला सांगितले की जर त्याने सत्य सांगितले नाही तर त्याला खुनाचा भागीदार मानलं जाईल.
शेवटी काळूने कबूल केले, साहेब, अर्जुनने मला खुनाच्या रात्री हवेलीच्या बाहेर पाळत ठेवण्यास सांगितले होते. काळू एवढंच म्हणाला, त्याने मला सांगितले होते की जर रात्री कोणी हवेलीतून बाहेर पडले किंवा पोलीस आले तर त्याला ताबडतोब कळवावे. काळूने पुढे सांगितले की मला फक्त पैसे हवे होते साहेब, मला खुनाबद्दल काहीच माहीत नव्हतं. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार अर्जुनने मध्यरात्रीनंतर सुमारे दोनच्या सुमारास त्याला शेवटचा फोन केला होता आणि त्यानंतर हवेलीतून कोणताही आवाज आला नाही असं सांगितलं. या माहितीने अर्जुनची त्या रात्री हवेलीतील उपस्थिती आणि त्याच्या संशयास्पद हालचाली निश्चित झाल्या. काळूने दिलेल्या माहितीवर गायकवाड यांच्या अनेक धागे जु धागे जुळू लागले होते. मामा बहादूर शास्त्र राव बहादूरचा विश्वासू नोकर अजूनही घाबरलेलाच होता. गायकवाड यांनी त्याला एका वेगळ्या खोलीत नेलं आणि त्याला विश्वासात घेतले. मामा, तुम्ही आयुष्यभर रावबहादुराची सेवा केली आहे, त्यांच्या आत्म्याला न्याय मिळालाच पाहिजे. गायकवाड यांनी शांतपणे पण दृढपणे सांगितलं, तुम्ही काहीतरी पाहिले आहे मला माहीत आहे. तुम्ही सत्य सांगितलं तर तुमच्या जीवाला धोका होणार नाही, पण तुम्ही गप्प राहिलात तर अपराधी मोकळा फिरेल. मामाच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. त्यांनी थरथरत्या आवाजात अखेर सत्य सांगितले, साहेब, मला माफ करा, मी घाबरलो होतो. मामा म्हणाला, त्या रात्री मध्यरात्रीनंतर मला पाणी पिण्यासाठी जाग आली. मी माझ्या खोलीतून बाहेर पडलो आणि पाहिले की राव बहादूरच्या खोलीचा दरवाजा अर्धवट उघडा होता. आतमध्ये मला अर्जुन व राव बहादूर यांच्यात वाद होताना ऐकू येत होतं. त्यांचे आवाज वाढत होते. मला वाटले की नेहमीप्रमाणे मालमत्तेवरून भांडणे सुरू होते. मामा पुढे म्हणाले, मी माझ्या खोलीत परत आलो, पण काही वेळाने मला एक मोठा आवाज ऐकू आला. जणू काहीतरी जड वस्तू खाली पडली. मी पुन्हा हळूच बाहेर डोकावले. मी पाहिले की अर्जुन राव बहादूरच्या खोलीतून घाईघाईने बाहेर पडत होता. तो खूप अस्वस्थही होता आणि त्याच्या हातात काहीतरी चमकणारी वस्तू होती. त्याला पाहताच मी लगेच माझ्या खोलीत लपून बसलो. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा राव बहादूरच्या मृत्यू मृतदेहाबद्दल कळले तेव्हा मला समजले की अर्जुनच्या हातात असलेली चमकणारी वस्तू तो चांदीचा पेपरवेट होता आणि त्याच्या कपड्यावर रक्ताचे डागही होते. मला हे सर्व समजले होते, पण मला अर्जुनकडून आणि त्यांच्या वडिलाकडून कडून धोका वाटत होता, म्हणून मी गप्पच राहिलो. मामाची ही साक्ष निर्णायक होती. अर्जुनची घटनास्थळी उपस्थिती, त्याचा वाद आणि त्याच्या हातात खुनाचे हत्यार असल्याची ही स्पष्ट कबुली होती. आता गायकवाड यांच्याकडे पुरावे आणि साक्षीदार दोन्ही होते. सर्व धागेदोरे गायकवाड यांनी एकत्र केले. राव बहादुराकडून मोठे कर्ज होते, त्यामुळे त्यांनी आपल्या मालमत्ता त्यांचा धाकटा मुलगा विनय याच्या नावावर केली होती, जेणेकरून ती जप्ती होऊ नये आणि त्यांच्या कुटुंबाची प्रतिष्ठा राखली जाईल. परंतु ही गोष्ट भास्करराव, सुमित्रादेवी आणि अर्जुन यांना सहन झाली नाही. मला असे वाटते की ही मालमत्ता त्यांच्या हक्काची आहे. राव बहादूर आणि अर्जुन यांच्यात त्यावेळी अनेकदा तीव्र वाद झाले होते. खुनाच्या रात्री अर्जुन दारूच्या नशेत रावबहादूरच्या खोलीत गेला असावा असे गायकवाड यांनी अनुमान काढले. तिथे त्यांचा पुन्हा मालमत्तेवरून वाद झाला असावा. रावबहादूरांनी त्यांना त्याला मालमत्ता विनयच्या नावावर केल्याचे सांगितले असेल आणि त्यामुळे अर्जुनचा राग अनावर झाला असावा. सकाळ झाली होती. गायकवाड यांनी अर्जुनला चौकशीसाठी बोलवले. अर्जुन अजूनही आपल्या बेपर्वाईचा आव आणत होता. गायकवाड यांनी त्याला एक एक पुरावा त्याच्यासमोर ठेवला. त्याच्या कपड्यावरील रक्ताचे डाग, काळूचा कबुली जबाब, मामाची साक्षी आणि शेवटी रक्ताने माखलेला चांदीचा पेपरवेट. अर्जुन, आता वेळ झाली आहे सत्य स्वीकारण्याची. गायकवाड शांतपणेच म्हणाला, प्रत्येक पुरावा तुझ्या विरुद्ध आहे. तू रात्री रावबहादूराच्या खोलीत होतास. तुझ्यामध्ये त्यांचा वाद झाला आणि रागाच्या भरात तू त्यांच्यावर हल्ला केलास. अर्जुनचा चेहरा पांढरा पडला. त्यांचा आत्मविश्वास बुरखा गळून पडला होता. तो थरथरू लागला. त्याचे डोळे अश्रूने भरले. होय साहेब, होय. तो रडत म्हणाला, मीच केलंय. अर्जुनने रडत रडत आपले सत्य सांगितले. आजोबांनी विनयच्या नावावर सगळी मालमत्ता केली होती. वडील जसे भास्करराव आणि आई सुमित्रादेवी सतत त्याबद्दल मला बोलत राहायचे. मला वाटले की माझे भविष्य संपले. त्या रात्री मी खूप दारू पेलो होतो. आजोबा त्यांच्या खोलीत कागदपत्र तपासत होते. मी त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना विनंती केली की त्यांनी निर्णय बदलावा, पण ते तयार नव्हते. त्यांनी मला अपमानित केलं आणि म्हणाले की तुझ्यासारख्या व्यसनी मुलाला हे कधीच कधीच मी पैसा देऊ शकणार नाही. अर्जुन पुढे म्हणाला, माझा राग कानावर आला. आजोबांनी माझ्यावर ओरडलं. माझ्या डोळ्यासमोर अंधार पसरला. टेबलावर पडलेला तो चांदीचा पेपरवेट मी उचलला आणि त्यांच्या डोक्यावर जोरात रागाच्या भरात प्रहार केला. ते जागीच कोसळले होते. मला काय केले ते ठे कळेना. मी घाबरून तेथून पळून आलो. मी काळूला बाहेर लक्ष ठेवायला सांगितले होते, जेणेकरून मी सुरक्षितपणे बाहेर पडू शकेल. पण त्यानंतर मला काहीच सुचले नाही. गायकवाड यांनी अर्जुनचा कबुली जबाब नोंदवला. रक्ताने माखलेला चांदीचा पेपरवेट, अर्जुनच्या कपड्यावरील रक्ताचा डाग आणि काळूचा कबुली जबाब आणि मामाची साक्ष हे सर्व पुरावे अर्जुन विरुद्ध होते. अर्जुनला तात्काळ अटक करण्यात आली. ही बातमी केशवकुंज हवेलीत पसरताच भास्करराव व सुमित्रादेवी यांना धक्काच बसला. त्यांचा स्वतःचा मुलगाही खुनी निघाला होता. संपत्तीच्या लोभापायी त्याच्या कुटुंबाचे काय हाल झाले होते हे पाहून त्यांना पश्चाताप झाला. विनय, ज्याला या सर्व गोष्टीची कल्पना नव्हती, तो अमेरिकेतून परत येताच त्यालाही धक्काच बसला. राव बहादूरच्या मृत्यूचे गूढ अखेर उघडले होते. हवेलीतील आलेले हे सर्व सावट दूर झाले होते, पण त्या हवेलीतील आता एक भयानक घटनेची आणि कौटुंबिक विनाशाची वेदना कायमच घर करून राहिली होती. गायकवाड यांनी हे प्रकरण यशस्वीपणे सोडले होते, पण त्यांच्या मनात अजूनही माणुसकीतील लोभाबद्दल आणि त्यातून निघणाऱ्या भयावह परिणामाबद्दल एक कटुता होती. केशवकुंज हवेली आता केवळ एक जुनी वास्तू राहिली नव्हती, तर ती एका माणूस खुनाची आणि मानवी स्वभावाच्या गडद बाजूची साक्ष देणारी एक स्मृती बनली होती. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच रहस्यमय कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.